हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आजचा सकाळचा नाश प म्हणजे नाश्ता होता पराठ्याचा. तर इथे मी छान असे मेथी आणि कोथिंबीर मिक्सचे पराठे बनवत आहे. तर बघा इथे मी आता तूप घेते आहे गरम करून पराठ्यांना लावण्यासाठी. तर सकाळी सकाळी खूप घाई होती, म्हणजे माझ्या मुलाला बाहेरगावी जायचं होतं, बाहेरगावी शिकायला आहे, तर त्याला आवडतात मेथीचे पराठे. तर त्याच्यासाठी मी आज बनवत होती सकाळी सकाळीच नाश्त्याला मेथीचे पराठे, म्हणजे सोबत पण द्यायचे होते आणि नाश्त्याला पण होत होते. त्याच्यामुळे आज सकाळी सकाळी मी छान असे मेथीचे पराठे बनवून घेत आहे. तर मी पीठ म्हणजे जे मेथीचं सॉरी जे पीठ भिजवलेलं आहे पराठ्यांचं, त्याच्यामध्ये मी टाकलेलं आहे लसण, जिरं, ओवा, तीळ आणि लाल तिखट टाकले. मी आज हिरवी मिरची नाही टाकली, तर सकाळी खूप घाई होती त्याच्यामुळे मग मी लाल तिखट टाकलं. लाल तिखट आणि हळद, ओवा, हिरवी ओवा, लाल तिखट, हळद, मीठ आणि लाल मिरची टाकलेली आहे आणि तीळसुद्धा टाकलेले आहे. तर बघू शकता इथे सकाळी सकाळी खूप घाई होती आणि घाईघाईच मी हा व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे की जेणेकरून मी म्हटलं ज्या माझ्या मैत्रिणी आहेत त्यांनासुद्धा सांगावं की मी पराठे कशा पद्धतीने बनवते. तर बघा आता इथे मी तूप वगैरे लावून घेत आहे. तर खूप छान म्हणजे खूप टेस्टी झाले होते पराठे. तर आता तुम्हाला हे जे दिसतील त्याच्यावरूनच समजेल की चवसुद्धा खूप छान झालेली असेल. तर सकाळी सकाळी म्हणजे जेव्हा मी पीठ भिजवून घेत होती पराठ्याचं, तर तेव्हा थोडासा टाईम कमी होता आणि एकदम सकाळी सकाळी म्हणजे सर्व गोष्टींची गडबडच असते, त्याच्यामुळे सुद्धा मी नाही घेऊ शकले व्हिडिओ. पण नंतर मी जेव्हा पराठे बनवत होती तर तेव्हा म्हटलं चला आपल्या मैत्रिणींना हा थोडासा तरी व्हिडिओ दाखवावा. तर खूप छान झाले होते, असे टेस्टी बनवले होते मस्त. तर तुम्ही कशा पद्धतीने बनवता ते सुद्धा नक्की कमेंट करून सांगाल. आणि माझी रेसिपी आता मी तुमच्यासोबत तर शेअर करतच आहे, ते सुद्धा नक्की सांगा कसे वाटले तुम्हाला मी बनवलेले पराठे. आणि बघू शकता आपण जेव्हा पराठे बनवतो तेव्हा पीठ जेव्हा भिजवतो तर ते स्वच्छ मेथी कापून घ्यायची, छान मेथी स्वच्छ धुवून कापून घ्यायची आणि कोथिंबीर घ्यायचा भरपूर, की जेणेकरून त्याने चव खूप छान लागते. आणि त्याच्यामध्ये मी तीळ आणि ओवा जेणेकरून त्यानेसुद्धा टेस्ट खूप छान लागते. कोणतेसुद्धा पराठे असो किंवा पुरी वगैरे असो, पालक पुरी, तर त्याच्यामध्ये तीळ आणि ओवा मी टाकतच असते. तर ह्या म्हणजे बहुतेक सर्वच ताई बनवतातच पराठे, असं नाही आहे, पण ज्यांना समजा खूप असं कठीण वाटत आहे त्यांच्यासाठी मी ही रेसिपी सांगत आहे. तर बघू शकता किती छान असा हा पराठा इथे तयार झालेला आहे.
आणि आता मी दुसरासुद्धा पराठा इथे टाकून घेत आहे. आणि पराठ्यासोबत तुम्ही कोणता पण काही पण म्हणजे असं कॉम्बिनेशन असं चटणी वगैरे किंवा लोणचं वगैरे खाऊ शकता. तर आता इथे मी त्याला लोणचं आवडत आवडते तर लोणचं दिलं होतं. कोणी सॉससुद्धाच खाते टोमॅटोचा, कोणी लोणचं खाते, कोणी आपापली आवड असते. तर बघू शकता छान तूप लावून घेत आहे मी सर्व बाजूनी, जेणेकरून पराठासुद्धा खूप टेस्टी होईल आणि छान भाजल्यासुद्धा जाईल. तर असे खूप मस्त एकामागून एक असे खरपूस पराठे मी बनवले. मुलालासुद्धा आवडले, त्याला सोबतसुद्धा दिले आणि आमचा घरच्यांचा सर्वांचा नाश्तासुद्धा झाला. तर तुम्हालासुद्धा कसे वाटले पराठे माझे मेथीचे नक्की कमेंट करून सांगा. आणि माझ्या सर्व ताईंना दादांना ज्यांनी पण हा माझा व्हिडिओ बघितला त्यांना जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. तर बघू शकता किती छान असे एकदम पटकन तुटतात, कारण मी जेव्हा ते पीठ भिजवते त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकत असते, त्या तेलामुळे एकदम मऊसूत होतात पराठे आणि तुटतातसुद्धा लवकर. तर मी मेथी ही कापूनच टाकत असते कधी पण पराठ्यामध्ये. तर बघू शकता किती छान झालेले आहेत. तर माझी रेसिपी सर्व ताईंना दादांना जर आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. आणि नक्की तुम्हीसुद्धा हिवाळा आहे तर करून बघा, खाऊन बघा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.